भारतीय स्टेट बँक शाखा ढाणकीचा भोंगळ कारभार. रिपोर्ट अशोक गायकवाड. प्रधानमंत्री स्वनिधी कर्जासाठी दिलेले अर्ज एप्रिल महिन्यापासून वेटिंगला असून आजपर्यंत मंजूर झालेले कर्ज वाटप करण्यात आले नाही. ग्राहकांना केवायसीसाठी वारंवार चकरा माराव्या लागतात. तसेच एटीएम मशीन सुद्धा बँकेत विड्रॉल कंटरच्या बाजूला असल्यामुळे बँकेत जास्त गर्दी होत आहे. आणि विशेषतः बाहेरगावी खेड्यातून येणाऱ्या महिला वर्गाकरिता पिण्याच्या पाण्याची आणि शौचालयाची व्यवस्था नाही. महिला वर्गाला याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. भारतीय स्टेट बँक शाखामध्ये कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्यामुळे ग्राहकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. कर्मचाऱ्यांची संख्या वाढवून नागरिकांना योग्य ती सेवा पुरवावी अशी मागणी भारतीय स्टेट बँक शाखा ढाणकी ग्राहक करत आहेत. ढाणकी प्रतिनिधी अशोक गायकवाड. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडीसाठी आजच महाराष्ट्र ग्रामीण न्यूजला सबस्क्राईब करा.
State state bank of Dhanki येथे अं, लाडकी बहीण या योजनेच्यासाठी लोकांना जे दिरंगाई होत आहे, के वाय सीसाठी दहा अकरा वेळ करूनही के वाय सी होईना, लोकांचे पेमेंट निघणार, बँकवाले कर्मचारी वा काढणार, सोने तारण करण्याचं असो, शैक्षणिक कर्जाचा असो किंवा शेतीविषयक कर्जाचा असो, कामं होईना. गेल्या काही दिवसापासून अं, कस कास्तकार चकरा मारत आहेत बँकेला.
स्वनिधीवाले.
अ, सोने तारणवाले चकरा मारत आहेत, सवलतीवाले चकरा मारत आहेत.
स्वनिधी, P M P M Svanidhi.
हां, P M P एमच्या सुद्धा सवलतीसाठी लोक चकरा घालत आहेत.
P M Svanidhi. Svanidhi.
तर बँकवाले एक तर स्टाफ वाढवायला तयार नाहीत, लोकांचं म्हणणं ऐकायला तयार नाहीत. याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे.